वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
साक्री तालुक्यातील भामेर येथे आदिवासी दिन, क्रांती दिन आणि घर घर तिरंगा अभियान जल्लोषात संपन्न. सजीव देखाव्यातून शोभायात्रा. साक्री तालुक्यातील भामेर येथील महात्मा ज्योतिबा फुले विद्याप्रसारक मंडळ संचलित काशीराम सदामाळी माध्यमिक विद्यालय ऑगस्ट क्रांती दिन तसेच आदिवासी दिन आणि अर्ज तिरंगा अभियान या कार्यक्रमाचे औचित्य साधून गावातील रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅली विद्यालयाचे मुख्याध्यापक RC Sonawane यांनी तिरंगा ध्वज फडकावून रॅलीला प्रारंभ केला. या प्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक RC Sonawane होते, तर प्रमुख पाहुणे सांस्कृतिक विभाग प्रमुख अनिता पाटील, ज्येष्ठ शिक्षक बापू ओझरकर, अनिल सोनवणे, कला शिक्षक किशोर सोनवणे, विद्यार्थी प्रतिनिधी यशवंत भीमराव मालचे आदींची व्यासपीठावर उपस्थिती होती. प्रथमतः भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचं पूजन व माल्यार्पण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. संस्थेचे सचिव प्राध्यापक पंडित जाधव यांच्या हस्ते वीर एकलव्य स्मारक फलक पूजन करण्यात आले. आदिवासी दिनाच्या निमित्ताने विद्यालयातील इयत्ता 5वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांनी आदिवासी पेहराव तसेच एका विद्यार्थ्यास वीर एकलव्य पेहराव करून सजीव देखावा करण्यात आला होता. त्यानंतर गावातून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. गावातील प्रमुख मार्गावरून विद्यार्थ्यांनी आदिवासी दिनाचा विजय असो, अमर रहे, अमर रहे, बिरसा मुंडा अमर रहे, घर घर तिरंगा, हर घर तिरंगा, क्रांती दिनाचा विजय असो या घोषणांनी गाव दुमदुमून निघाले होते. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी विविध आदिवासी गाण्यांवर रेकॉर्ड नृत्य केले. यात ममता सोनवणे, गावातील आदिवासी तरुण, नागरिक, महिला या रॅलीला सहभागी झाले होते. भाईदास मोरे, प्रल्हाद मालचे, योगेश सोनवणे, शिंपा मालचे, बिला मालचे, राजू मालचे, छोटू सोनवणे आदींची मोठी उपस्थिती होती. आदिवासी संस्कृतीचे जतन आणि त्यांना हक्क मिळवून देण्यासाठी प्रत्येकाने योगदान द्यावे, हीच या आदिवासी दिनानिमित्त घेण्यासारखी महत्वाची प्रेरणा आहे, असे विचार विद्यालयाचे मुख्याध्यापक RC Sonawane यांनी मांडलेत. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन विज्ञान शिक्षक पंकज सोनवणे यांनी केले, तर आभार विनोद बोरसे यांनी मानलेत. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संजय बागुल, विनोद बोरसे, मनोहर वानखेडे, हेमराज वाडिले, स्वप्नील हिरे, श्रीमती अलका वसईकर व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंदातर्फे विशेष परिश्रम घेण्यात आले. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी रवींद्र दादा सोनवणे, धुळे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.